हाय फ्रेंड्स, Kitchen Katta हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय उरलेल्या डाळीपासून पराठे. बऱ्याचदा आपली डाळ उरते, तर मग आपण दुसऱ्या दिवशी खातो डाळ भातासोबत, पण जर काहीतरी व्हेरिएशन म्हणून हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवू शकता. तुम्ही ब्रेकफास्टला किंवा लंचला हे पराठे नक्की घेऊ शकता. त्यासाठी मी इथे 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 चमचा बेसन घेतला आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ आणि लाल तिखट, तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी मिरचीसुद्धा घालू शकता. अगदी थोडीशी हळद आणि धने हातावरती अशा प्रकारे क्रश करून घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा गरम मसाला, हा होममेड गरम मसाला आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलेला घालून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे तुम्ही मेथीसुद्धा घालू शकता, आता मेथीचं सीझन चालू आहे. ही माझी उरलेली डाळ आहे, तुम्ही वरणसुद्धा इथे वापरू शकता. ही माझी लाल तिखट डाळ आहे. आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडी थोडी डाळ घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळत असताना आपण पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहोत. त्या डाळीमध्ये जितकं पीठ मळलं जाईल तितकं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडी थोडी डाळ घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं हाताला तेल लावून आपण पीठ पुन्हा एकदा मळून घेऊयात. अगदी झटपट होते आणि डाळ वाया घालवण्यापेक्षा हे आपण अशा प्रकारे बनवू शकतो आणि नाश्त्याला सुद्धा खाऊ शकतो. इथे एक गोळा घेतलेला आहे. आता आपण हा गोळा पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो तशाच प्रकारे आपण लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं जाड किंवा पातळ ठेवायचं आहे तितकं ठेवू शकता. छान हे लाटले जातात, अजिबात लाटण्याला चिटकत नाहीत. तवा इथे गरम करून घेतला आहे. अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात आणि त्यावरती आपण हे पराठे भाजून घेऊयात. मी वरतून थोडंसं तूप घालते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर किंवा तेल काहीही यूज करू शकता. छान दोन्ही बाजूंनी हा पराठा आपण भाजून घेऊयात. मस्त हेल्दी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. अशाने आपली डाळसुद्धा पोटात जाते आणि आपण जी डाळ बनवलेली असते तीसुद्धा वाया जात नाही. छान असा पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा पराठा दही किंवा लोणचं कशासोबतसुद्धा खाऊ शकता. खायला खूप टेस्टी लागतो. नुसतासुद्धा तुम्ही खाल्ला तरी. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.